नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेसाठी मी सौ. मनिषा विश्वनाथ नंदाने माझी स्वलिखित कविता बाप अष्टाक्षरी रचनेत सादर करीत आहे. बाप. बाप नावाचं अस्तित्व माझ्या रक्तात रुजले. बाप नावाचं अस्तित्व माझ्या रक्तात रुजले. त्याच्या घामाच्या थेंबाने मोती संस्काराचे झाले. त्याच्या घामाच्या थेंबाने मोती संस्काराचे झाले. रात्रंदिवस जागून दवापाणी त्यांनी केले. रात्रंदिवस जागून दवापाणी त्यांनी केले. स्वतः उपाशी राहून घास मला भरवले. स्वतः उपाशी राहून घास मला भरवले. भीती वाटे मला जेव्हा बाप मला आठवतो. भीती वाटे मला जेव्हा बाप मला आठवतो. नको घाबरू म्हणून धीर अंगी साठवतो. नको घाबरू म्हणून धीर अंगी साठवतो. बाप माझ्यासाठी धावे हाक देता मी कधी. बाप माझ्यासाठी धावे हाक देता मी कधीही. देवाआधी मला बाबा होते स्मरण सदाही. देवाआधी मला बाबा होते स्मरण सदाही. यशासाठी धडपड बाप असतो पाठीशी. यशासाठी धडपड बाप असतो पाठीशी. जगण्याचे तो बांधतो अनुभव रे गाठीशी. जगण्याचे तो बांधतो अनुभव रे गाठीशी. बाप असतो छप्पर डोक्यावर आधाराचे. बाप असतो छप्पर डोक्यावर आधाराचे. बाप बनतो कारण एकमेव आनंदाचे. बाप बनतो कारण एकमेव आनंदाचे. धैर्य त्याने जागवले. धैर्य त्याने जागवले. माझ्या अंगी बाणवले. कष्ट करण्या जीवनी हिंमतीने शिकवले. कष्ट करण्या जीवनी हिंमतीने शिकवले. धन्यवाद.